Maharashtra तील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं आज Supreme Court मध्ये सुनावणी पार पडली, पण आता पुढची सुनावणी शुक्रवारी पुन्हा होणार आहे. वकील Devdatta Palodkar सर आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी. सोप्या भाषेत समजून घ्यायचे आज नेमकं कोर्टामध्ये काय झालं.
सोप्या भाषेत जर सांगायचं तर आज ओबीसींचं आरक्षण जे सत्तावीस टक्के आहे ते तसंच ठेवणारे म्हणणारे याचिकाकर्ते, त्याचबरोबर विकास किशनराव गवळी आणि त्यानंतर बांठिया कमिशननी जे आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यापर्यंत ठेवायला सांगितली होती त्याला त्याप्रमाणे कार्यवाही करणारे क-, करा असं म्हणणारे याचिकाकर्ते यांच्यामध्ये मोठा युक्तिवाद झाला. न्यायालयाने तो युक्तिवाद ऐकून घेतला. मात्र आता प्रकरण हे शुक्रवारी ठेवलेलं आहे. सोप्या भाषेत सध्या एकशे सत्तावन्न किंवा त्याच्या आसपास ज्या लोकल बॉडीज आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपंचायती आणि महानगरपालिका, ज्यांच्यामध्ये पन्नास टक्क्यांच्या आरक्षणाची मर्यादा ओलांडल्या गेलेली आहे, त्याचा डाटा शुक्रवारी Supreme Court समोर येईल आणि Supreme Court काहीतरी वर्केबल आदेश देईल की ज्यायोगे, कारण आता जे सत्तावीस टक्क्यांचं सरसकट आरक्षण जर ठेवायचं तर मग त्याच्यासाठी मोठा घटनापीठ बसवावं लागेल, जिथं पाच सदस्यांनी, अ, पूर्वीचा जो निकाल दिला होता के कृष्णमूर्तींच्या केसमध्ये त्याला रिवाईज करावं लागेल, त्याचा फेरविचार करावा लागेल जर पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षणाची मर्यादा द्यायची असेल, कारण तो फक्त Maharashtra चा प्रश्न नाही आहे, तो अख्ख्या भारताचा प्रश्न आहे. तेलंगणा आहे, तामिळनाडू आहे, सगळ्या प्रदेशांमध्ये हा प्रश्न मोठा गंभीर आहे ओबीसी आरक्षणाचा. त्यामुळं सद्यस्थितीत निवडणुका तर झाल्या पाहिजे, पण त्या कशा पद्धतीने याचं शुक्रवारी ठरेल. ज्या मला वाटतं लोकल बॉडीज आहेत जिथे पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण गेलेलं आहे त्याच्या संदर्भात वेगळे आदेश, आणि जिथे Election प्रोसेस ऑलरेडी पुढे गेलेली आहे किंवा पुढे नेता येऊ शकते याबाबत शुक्रवारी विचार होण्याची शक्यता आहे.
आता ज्या नगरपालिका आणि नगर पंच-, पंचायत नगर परिषदेच्या निवडणुकाची सध्या सुरू आहेत, म्हणजे दोन डिसेंबरला त्याचं मतदान देणं होणार आहे, त्या निवडणुकींचं काय होणार आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीची घोषणा बाकी आहे त्याचं काय होणार?
पुढील आदेशापर्यंत जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि महान पुढील आदेशापर्यंत म्हणजे शुक्रवारपर्यंत, म्हणजे श-, शुक्रवारी जोपर्यंत सुनावणी होत नाही तोपर्यंत जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि महानगरपालिका यांच्या निवडणुकांची घोषणा करण्यात येणार नाही असं स्पष्टपणे राज्य निवडणूक आयोगाच्या आणि राज्य सरकारच्या वकिलांनीच आज सांगितल्यामुळे आता त्यांच्या घोषणा जी आहे त्या होणार नाही ही बाब अत्यंत स्पष्ट आहे.
पुढील आदेशापर्यंत म्हणजे शुक्रवारपर्यंत.
जो ऑनगोईंग Election प्रोसेस आहे त्याच्यातही काही फायनल होणार नाही असं आज सॉलिसिटर जनरल साहेब म्हणाले. म्हणजेच मतमोजणीच्या आधी किंवा मतदानाच्या आधी आता ही सुनावणी होणार असल्यामुळे शुक्रवारी जर काही आदेश आला तर त्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकींवर त्याचा परिणाम होऊ शकतो, अन्यथा जसा प्रोग्राम आहे सद्यस्थितीत तरी तो तसा चालू राहील. सर्वोच्च न्यायालय जे शुक्रवारी आदेश देईल किंवा त्यानंतरही जे आदेश देईल त्यानंतर जिथं पन्नास टक्क्याच्या आरक्षणाची मर्यादा ओलांडल्या गेलेली आहे त्या हद्दीपर्यंत नव्याने आदेश होऊ शकतात.
म्हणजे ज्या सध्या सुरू आहेत नगरपालिका नगर परिषद आणि नगरपंचायत नगरपालिका त्याला सध्या निवडणुका सुरू राहतील, पण जिथं त्यामध्ये काही ठिकाणी पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली गेली, I think त्याचा आकडा पण आज कोर्टामध्ये मांडण्यात आला, त्याची काय गोष्ट होणार आहे त्या निवडणूक?
नाही नाही त्याच ठिकाणी फक्त हा प्रश्न आहे, कारण ओबीसींचं आरक्षण हे सत्तावीस टक्के बाकी ठिकाणी गेल्या गेलेलं आहे. काही ठिकाणी ते अगदीच मार्जिनल आहे, म्हणजे एकावन्न टक्के, बावन्न टक्के, त्रेपन्न टक्के, म्हणजे फार फरक नाही आहे. जिथे शेड्यूल एरिया आहे, जिथे ट्रायबल एरिया आहे, तिथे मात्र हा प्रमाण मोठ्या प्रमाणावर, पाच जिल्ह्यांमध्ये हे प्रकरण जास्त मोठ्या प्रमाणावर जे आहे तर ते मला वाटतं ट्रायबल एरिया नंदुरबार आहे, गडचिरोली आहे, त्याच्यानंतर अमरावतीचा काही भाग आहे, असे चार पाच जिल्ह्यांमध्येच हे प्रमाण जरा जास्त आहे.
ते जिल्हे कुठले कुठले साधारणतः?
तर त्यामुळे त्या संदर्भात आता काय आदेश होतात शुक्रवारी त्यावर पुढचं भवितव्य ठरेल.
कोर्टाकड कोर्टाकडची आजची भूमिका होती की शुक्रवारी आम्ही काहीतरी अंतरिम आदेश देऊ, म्हणजे जे सध्याचे टांगती तलवार बघायला मिळते, मागच्या वेळीची एकोणीस तारखेची सुनावणी आज आली पंचवीस वरती, आता पुढे शुक्रवारती गेली, शुक्रवारी काहीतरी थेट आउटपुट मिळेल असं वाटतं?
निश्चितच त्याचं कारण असं आहे की दोन गोष्टी आहेत. राज्यघटनेने दंडक घालून दिलेला आहे की पाच वर्षाच्या आत निवडणुका घेतल्याच पाहिजे, तसं घटनापीठाचा निर्णय आहे आणि त्याला अनुसरूनच सहा मे रोजी आदेश दिले होते. त्याच्यानंतर सोळा सप्टेंबर रोजी Supreme Court आने आदेश दिले होते की निवडणुका वेळेत घ्या. आमची मागणी मूळ तीच आहे की तुम्ही निवडणुका आधी वेळेत घ्या. बाकीचं Supreme Court असं म्हटलं की आम्हाला जर बेंच कॉन्स्टिट्यूट करायचं, आपण जानेवारी फेब्रुवारीमध्ये एक डेट देऊन सगळ्या गोष्टी याच्या बाबतीतल्या त्याचा विचार करू, मात्र सद्यस्थितीत निवडणुका कशा होतील ते बघू.
शेवटचा प्रश्न विचारतो, अगदी शेवटचाच प्रश्न, एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुकांचा कार्यक्रम पूर्ण करायचा, हे टाइम टेबल हे कोर्टानं घालून दिलेलं होतं, त्या टाइम टेबलनुसार एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत Maharashtra तील सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील का, असं चित्र सध्या तुम्हाला वाटतंय?
माझ्या मते निवडणुकांना लागणारा कालावधी आणि जी माझी माहिती आहे, कारण निवडणुकींमध्ये काम करत असताना की रिटर्निंग ऑफिसर्स लागत असतात, आपल्याकडे ते मर्यादित आहेत, त्यामुळं टप्प्याटप्प्याने त्या निवडणुका घ्याव्या लागतील. त्यामुळे एकतीस जानेवारीपर्यंतची डेडलाईन मला तरी वाटतं की सद्यस्थितीत पालन करणं शक्य होणार नाही राज्य निवडणूक आयोगाला.
त्यासाठी त्यांच्याकडे काय पर्याय आहे की जर पुढे घ्यायचे असेल तर?
नाही, त्यांना Supreme Court आत अर्ज करूनच त्यांना सांगावं लागेल की आम्ही कशा पद्धतीने. तर सद्यस्थितीत हा जो घो सगळ्यात महत्त्वाचा राज्यघटनेचा प्रश्न आहे, ओबीसी आरक्षण किंवा ओबीसी आरक्षण नाही, हे पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा हा प्रश्न आहे, ओबीसी आरक्षणाचा नाही आहे. त्यात ओबीसीचं आरक्षण कमी होतं हा प्रश्न आहे, तर तो निकाली निघाल्याशिवाय मात्र काहीच आपल्याला चित्र स्पष्ट होणार नाही.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे वकील Devdatta Palodkar होते आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की पन्नास टक्क्यांच्या आरक्षणाच्या मर्यादेचा प्रश्न जोपर्यंत निकाली लागत नाही तोपर्यंत राज्यातील निवडणुकां निवडणुकांबाबत थेट भाष्य करणं योग्य होणार नाही असं म्हणत असतानाच सध्या जी परिस्थिती आहे, म्हणजे निवडणुका Maharashtra मध्ये सध्या सुरू आहेत त्या निवडणुका तशाच पद्धतीने सुरू राहतील, मात्र जिल्हा परिषदा आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा शुक्रवारच्या सुनावणीपर्यंत होणार नाही हेही आजच्या सुनावणीवेळी कोर्टानं स्पष्ट केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. कॅमेरामन राकेश कुमार समी, Pramod Jagtap, T V nine Marathi, Navi Delhi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.